हॅलो एव्हरीवन, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांच्या मनपूर्वक स्वागत मी करत आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Ujwala Bharne स्वागत करत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या अपडेटमध्ये आपण बँकेतील काही जॉब अपडेट बघणार आहोत. आपण बघत आहात महाराष्ट्रातील जिल्ह्यावाईज जॉब अपडेट. तर दोन बँकच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहिल्या बँकमध्ये बारा पोस्ट असणार आहेत. जी दुसरी बँक आहे तिच्यामध्ये टोटल चारशे पोस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नोटिफिकेशन खूप मोठा आलेला आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊया की अप्लाय कसं करायचं, डॉक्युमेंट तुम्हाला कुठले लागणार आहेत, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, सोबतच तुमची एज लिमिट काय आहे. सर्व डॉक्युमेंटसोबत आपण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर जाणून घेऊया कसं अप्लाय करायचे ते सुद्धा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे आणि हो, नोटिफिकेशन आवडली तर नक्कीच अप्लायसुद्धा करायचे आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचे आहे. आणि हो, जर का तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनासुद्धा जर गरज असेल तर त्यांनासुद्धा हेल्प मिळेल आणि त्यांनासुद्धा नोकरी लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊया की कुठल्या बँकेतील ही नोटिफिकेशन आलेली आहे. तर पहिली बँक आहे लोकनेते दत्ताजी पाटील सरकारी बँक रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस निघालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील ही बँक असणार आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे व तुमची मुलाखतीद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. टोटल बारा पदे इथं असणार आहे. डेप्युटी जनरल मॅनेजरची पोस्ट आहे, मॅनेजरची पोस्ट आहे आणि ऑफिसरची, अशा तीन पोस्टकरिता बारा पदे निघालेली आहे. स्टेप बाय स्टेप आपण जाणून घेऊया की कुठल्या पोस्टकरिता किती पदे असणार आहेत. तर बघा, जी डेप्युटी जनरल मॅनेजरची पोस्ट आहे त्यासाठी दोन पोस्ट तुमच्यासाठी असणार आहेत आणि तुमचं मॅनेजरकरिता पाच पाच पोस्ट आणि ऑफिसरकरिता पाच पोस्ट अशा टोटल बारा पोस्टसाठी ही नोटिफिकेशन आउट झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील ही नोटिफिकेशन आलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी स्क्रीनवर मी पत्ता दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला अठरा मे दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. सोबतच तुमचे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला अटॅच करायचे आहेत, रिझ्युमे अटॅच करायचे आहे आणि दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला तुमचा जो अप्लिकेशन आहे तो सेंड करून घ्यायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायचे आहे, लिंक जाहिरातीची देणार आहे. लिंकवर क्लिक करून आधी जाहिरात संपूर्णपणे वाचून घ्या, त्यानंतरच तुम्हाला अप्लायसुद्धा करायचे आहे. तर बघा, डेप्युटी जनरल मॅनेजरकरिता तुमच्या पोस्ट ग्रॅज्युएशन कॉमर्समध्ये झालेला असायला हवा. मॅनेजरकरिता मिनिमम पो ग्रॅज्युएशन तुमचं झालेला पाहिजे. कुठल्याही शाखेमध्ये जरी तुमची पदवी झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही मॅनेजर व ऑफिसर पोस्टकरिता इलिजिबल आहात, बट डेप्युटी जनरल मॅनेजरकरिता तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे, तेही कॉमर्समध्ये. आणि तुमचं सिलेक्शन प्रोसेस आहे हे इंटरव्ह्यूद्वारे तुमचं सिलेक्शन इथं होणार आहे.
फक्त कुठल्याही प्रकारची एक्झाम इथं घेतली जाणार नाही, डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू इथं होणार आहे आणि तुमचं सिलेक्शनसुद्धा इथं होणार आहे. तर बारा पोस्टसाठी ही जागा निघालेली आहे. चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असणार आहे. नाशिक जिल्ह्यातील ही जाहिरात असली तरीसुद्धा तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकणार आहात. मेल फिमेल दोन्हीसुद्धा इथे इलिजिबल राहणार आहे. सेकंड जी पोस्ट आहे ती चारशे पदांसाठी असणार आहे. बँकची ही पोस्ट आहे आणि तुम्हाला ऑफिसरची ही पोस्ट असणार आहे. तुम्हाला टोटल चारशे जागा संपूर्ण भारतभरात असणार आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा तुमच्यासाठी राहणार आहेत. याची सुद्धा संपूर्ण जानकारी व्हिडिओच्या आतमध्ये बघणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर बघा, तुमची जी वयोमर्यादा आहे ते तुमची मिनिमम वीस वर्षे, मॅक्झिमम तीस वर्षे असायला हवी. सोबतच तुम्हाला इथं एज रिलॅक्सेशन सुद्धा मिळणार आहे. तर ओबीसीला तीन वर्षाच्या सूट मिळणार आहे, एस सी आणि एस टीला पाच वर्षाच्या सूट तुम्हाला इथं मिळणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहे. बारा मे दोन हजार पंचवीस पासून अर्ज सादर करण्याची प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे आणि तुमची शेवटची जी तारीख आहे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस राहणार आहे. तुम्हाला इथं अप्लिकेशन फीस सुद्धा घेतली जाणार आहे. तर अप्लिकेशन फीसबद्दल आपण पुढे बघूया की किती अप्लिकेशन फीस इथं तुमची राहणार आहे. तर लोकल बँक ऑफिसरची ही पोस्ट आहे. बघा, जे एम जी सी स्केल वनची ही पोस्ट आहे. चारशे पदांसाठी ही जागा निघालेली आहे आणि महाराष्ट्रात तुमच्या पंचेचाळीस जागा राहणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचे आहे. अक्रॉस इंडियाची ही पोस्ट असणार आहे. एकतीस मे दोन हजार पंचवीस तुमची लास्ट डेट असणार आहे. तर बघा, तुमच्या कुठल्याही शाखेमध्ये डिग्री झालेली असेल तरी सुद्धा तुम्ही जॉबसाठी इलिजिबल आहात. तुमचं सिलेक्शन प्रोसेस बघा, रायटिंग एक्झाम होणार आहे, त्यानंतर तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्ट होणार आहे. लोकल लँग्वेज टेस्ट म्हणजे बघा, ज्या स्टेटमधली जाहिरात राहिली त्या स्टेटमधली लोकल लँग्वेज तुम्हाला आलेली पाहिजे. म्हणजेच महाराष्ट्रातील जॉब आहे तर तुम्हाला मराठी लँग्वेज येणे अनिवार्य आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू इथं होणार आहे आणि तुमचं सर्व झाल्यानंतर मेडिकल एक्झामिनेशनसुद्धा इथं तुमचं होणार आहे. अप्लिकेशन फीस तुमची एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू बी डी करिता एकशे पंच्याहत्तर रुपये राहणार आहे आणि जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी करिता आठशे पन्नास रुपये तुमच्या इथं अप्लिकेशन फीस घेतली जाणार आहे. तर बघा, नोटिफिकेशनची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नोटिफिकेशन आपण सविस्तरपणे बघूया की नोटिफिकेशनमध्ये काय लिहिलेलं आहे. तर बघा, इथं ज्या डिटेल्स ऑफ वॅकन्सी ज्या त्याबद्दलची आपण जानकारी बघूया. तर तामिळनाडूमध्ये तुमच्यासाठी दोनशे साठ जागा निघालेल्या आहेत. ओडिसामध्ये दहा जागा, महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस, गुजरातमध्ये तीस, वेस्ट बेंगॉलमध्ये चौतीस जागा, पंजाबमध्ये एकवीस जागा, अशा टोटल चारशे जागा निघालेल्या आहेत. आता तुम्ही बघा, महाराष्ट्रातील रहिवासी असले तरीसुद्धा तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये अप्लाय करू शकता, बट तुम्हाला तिथली लोकल लँग्वेज येणे अनिवार्य आहे.
एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर बघा, महाराष्ट्रातील ज्या पोस्ट आहेत त्या पंचेचाळीस असणार आहेत. तर एस सीकरिता सात, एस टीकरिता तीन, ओ बी सीकरिता बारा, ई डब्ल्यू एसकरिता पाच आणि जनरलकरिता अठरा अशा पोस्ट राहणार आहेत. टोटल पंचेचाळीस सीट तुमच्यासाठी असणार आहेत. तर तुम्हाला सर्व जानकारी इथं नोटिफिकेशन वाचून घ्यायचे आहे. तुमचं एक्झाम इथं घेतलं जाणार आहे. एक्झामकरिता तुम्हाला चार सब्जेक्ट इथं राहणार आहेत. तर पहिला जो आहे रिजनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूडकरिता तीस प्रश्न तुमचे राहणार आहेत साठ गुणांचे. तीस प्रश्न सा साठ गुणांचे तुमचे रिजनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूडकरिता राहणार आहेत. नंतर जनरल इकॉनॉमी आणि बँकिंग अवेअरनेसकरिता चाळीस प्रश्न चाळीस गुणांचे तुमचे राहणार आहेत. डेटा ॲनालायसिस आणि इंटरप्रिटेशनकरिता तीस प्रश्न साठ गुणांचे राहणार आहेत. इंग्लिश नॉलेजकरिता चाळीस प्रश्न चाळीस गुणांचे राहणार आहेत. म्हणजेच टोटल एकशे चाळीस प्रश्न तुमचे दोनशे गुणांचे राहणार आहेत. मीडियम एक्झाम जो मीडियम आहे, एक्झामचा मीडियम आहे तो तुमच्या इंग्लिश आणि हिंदी दोन्हीपैकी एक लँग्वेज तुम्हाला चूज करायची आहे. एकतर तुम्ही इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेज चूज करू शकणार आहात. आणि जो इंग्लिशचा जो पेपर आहे तो तुमच्या इंग्लिश लँग्वेजमध्येच राहणार आहे. तर अशा प्रकारे तुमची एक्झाम होणार आहे. तीन तास तुम्हाला मिळणार आहेत. चांगलं तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी ही आलेली आहे. ज्यांच्या कुणाच्या ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांनी अप्लाय करायचे आहे. खूप साऱ्या पोस्ट तुमच्यासाठी असणार आहेत. चारशे पोस्टकरिता ही मेगा भरती आलेली आहे. तर लवकरात लवकर अप्लाय करा. आणि तुमचं महत्त्वाचे म्हणजे जे सॅलरी आहे, सॅलरी तुमची इथं स्केल वनची राहणार आहे असिस्टंट मॅनेजरकरिता. तर बघा, अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये तुमची बेसिक सॅलरी राहणार आहे. सोबतच तुम्हाला D A, H R A आणि सी सी ए म्हणजे जे काही भत्ते आहेत ते सुद्धा तुम्हाला ॲड करून तुमचं सॅलरी इथं होणार आहे. तर चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असणार आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी ही असणार आहे. लवकरात लवकर अप्लाय करा, प्रिपरेशन स्टार्ट करा, लवकरात लवकर तुमची ड्रीम जॉब तुम्ही बँकमध्ये मिळवून घ्या. तर अशा दोन बँकच्या मी डिटेल्स माहिती तुम्हाला सांगितली आहे. सर्व डिटेल्स माहितीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. खाली टेलिग्राम लिंकसुद्धा माझी अटॅच केलेली आहे, त्याला पण तुम्हाला जॉईन करायचे आहे. कारण नोटिफिकेशन प्रत्येक नोटिफिकेशनच्या व्हिडिओ बना बनवणे पॉसिबल नसते. मी टेलिग्राममध्ये तुम्हाला लिंक देत जाईन, तुम्हाला अप्लाय करायचे आहे. तर अशाच नवीन अपॉर्च्युनिटीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग भेटूयात नवीन अपॉर्च्युनिटीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.